महादेव ठोंबरे.
कॉलेजमधली मुलं मुली उठसूट ज्या काही आत्महत्या करतात तर त्यांना उद्देशून ही कविता लिहिलेली आहे की ज्यां जेणेकरून ते आत्महत्या करू नयेत. मी चिंतामणराव कॉलेज ऑफ कॉमर्स सांगलीमध्ये प्राध्यापक आहे. तर अशा सर्व मुलामुलींना उद्देशून ही कविता लिहिलेली आहे. कवितेचं शीर्षक आहे मरायचंच असेल तर. मरायचंच असेल तर अवश्य मर, मरायचंच असेल तर अवश्य मर, पण विचार कर. मरायचंच असेल तर अवश्य मर, पण विचार कर. तू मेल्यावर तू मेल्यावर तुझं शव मांडीवर घेऊन टाहो फोडणाऱ्या तुझ्या आईचं काय? तू मेल्यावर तुझं शव मांडीवर घेऊन टाहो फोडणाऱ्या तुझ्या आईचं काय? तुझं शव खांद्यावर अनपेक्षित वाहणाऱ्या तुझ्या वडिलांचं काय? याचा कधी विचार केलास तू? याचा कधी विचार केलायस तू? नसला तर आता कर, नसला तर आता कर, आणि पटलं तर मग मर. नसला तर आता कर आणि मग पटलं तर मग मर. मित्रा मित्रा अशा मरण्याने तर प्रसिद्धी कधीच मिळत नाही. मित्रा अशा मरण्याने तर कधीच प्रसिद्धी मिळत नाही. उलट आणखी एक भ्याड मेला, उलट आणखी एक भ्याड मेला असंच लोक म्हणणार. उलट आणखी एक भ्याड मेला असंच लोक म्हणणार. मरायचंच असेल तर अवश्य मर, मरायचंच असेल तर अवश्य मर, पण एक विचार कर, यासाठीच का आपला जन्म आहे? यासाठीच का आपला जन्म आहे? अरे मरायचं तर सर्वांनाच आहे, अरे मरायचं तर सर्वांनाच आहे, पण असं मरण मर, पण असं मरण मर की मेल्यानंतरही तू अमर होशील, असं मरण मर. मित्रा तू कधी बाजारात गेलास? मित्रा तू कधी बाजारात गेला आहेस? असशीलच. तर मग बघ, भाज्या डाळी किती महाग झाल्यात, भाज्या डाळी किती महाग झाल्यात. कोथिंबीर दहा रुपये पेंडी, सांगलीतला भाव सांगतोय हा, इथलं वेगळं असेल. मेथी पंधरा रुपये पेंडी, तूर डाळ तर शंभर रुपये किलो. अरे स्वस्त धान्य दुकानातील धान्यसुद्धा महाग झालेलं आहे. अरे स्वस्त धान्य दुकानातलं धान्यसुद्धा महाग झालंय, मग तुझं जीवन एवढं स्वस्त?
मग तुझं जीवन एवढं स्वस्त, मरायचंच असेल तर अवश्य मर, मरायचंच असेल तर अवश्य मर, पण पण एव्हरेस्टवरून पडून मर, पण एव्हरेस्टवरून पडून मर, प्रशांत महासागरात बुडून मर. आणि हे जरी नाही जमलं आणि हे जरी नाही जमलं निदान सीमेवर शत्रूंशी लढून तर मर, निदान सीमेवर शत्रूंशी लढून तर मर. धन्यवाद.
धन धन्यवाद सर. मरावे परंतु.